Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. श्री गणेशोत्सव निमित्ताने आज सामाजिक उपक्रम म्हणून आरोग्य शिबिर पार पडले. कोरोनाचा प्रादुर्भाव तसेच आताच आलेल्या महापूर यामुळे नागरिकांना मलेरिया, टायफॉइड, चिकनगुन्या यासारखे आजार उद्भवत आहेत. नागरिकांचे सकस आरोग्य लक्षात घेता या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आज हिंदवी ग्रुप RK नगर तर्फे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. राहुल जाधव, महेश कदम अध्यक्ष हिंदवी ग्रुप, सोहम शिंदे उपाध्यक्ष हिंदवी ग्रुप, सूरज नाईक, हेमंतांना नाईक, माजी ग्रामपंचायत सदस्य शाहरुख गडवाले, विशाल दळवी, सोमराज मठपती, राकेश पाटील, विनायक जाधव, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. गणेशोत्सव निमित्त हिंदवी ग्रुप RK नगर तर्फे प्रत्येक वर्षी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. आरोग्य शिबिरास उत्कृष्ट
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.